आरतीताई वाट बघता, अजून काहीच पत्ता नाहीये. आजी आली.
आई, काय झालं? काय कळलं का?
अख्खा दिवस वाया गेला समर. अंतराईंचा काही पत्ता नाही, लीलाही कुठे माहीत नाही. असे अशक्य चॅलेंजेस घ्यायची गरजच काय होती?
पुष्कर.
शक्य अशक्य झालेलं आहे पूर्ण. लोक गेला दाराकडे. या पोरांनो.
अशक्य काम मी शक्य करून दाखवेन.
लोक मुवमेंट लीला, सगळे मुवमेंट, आपापली पोझिशन घ्या.
काय?
खरा गुन्हेगार मला सापडला.
होल्ड. हा विश्व.
खरा गुन्हेगार मला सापडलाय.
काय?
ऑलरेडी खूप वेळ वाया गेलाय. सापडला ना गुन्हेगार? मग कुठे आहे?
तुमचे पण मुवमेंट पोरांनो.
खरा गुन्हेगार आपल्या या घरातच आहे. ॲक्च्युली आम्हाला गुन्हेगाराबद्दल एक हिंट मिळाली की कुंपणात शेत खाते.
अरे दादा, कुंपणात शेत खात आहे याचा अर्थ समजलाच असेल ना तुला?
एक मिनिट, सगळे किशोरना का बोलताय? त्यांचा काय संबंध? त्यांनी काय केलं?
काय चाललंय?
सांगते.
मला कारण देताय तुम्ही? किशोरचा आवाज ऐकताय? अरे शेफ विकत घेता येत नाहीये तर त्यांना मारा, धमकवा, काय वाटेल ते करा, पण ते दोघं सुट्टीवर गेलेच पाहिजेत. त्याशिवाय मला माझी माणसं स्टाफ मध्ये घुसवता येणार नाहीयेत. काही झालं तरी येत्या काही दिवसात रेस्टॉरंट मध्ये फूड पॉयझनिंग झालंच पाहिजे. होल्ड. काय एकदम हे झाले किशोर, सगळे बघताय तुझ्याकडे संशयाने. ऍक्शन.
बाबा, आजी, मी हे का करीन? अहो, कोणीतरी मला अडकवण्याचा प्रयत्न करते. हे सगळं एडिट केलेलं असू शकतं. माझ्यावर विश्वास ठेवा, मी काही केलेलं नाहीये.
ह्या फोन रेकॉर्डिंग संदर्भातला पोलिसांचा रिपोर्ट सुद्धा आमच्याकडे. प्रमोद सर, हल्ली पटत नसेल तर चेक करून घ्या.
तुमचा विश्वास हे जे बघतोय, हे जे बघतोय, एजीचा रिपोर्ट सगळे किशोरकडे. एक लोक लीला वाक्य.
एजे, हे काही पहिल्यांदा नाही. किशोर सरांनी जेव्हापासनं आपलं हॉटेल जॉईन केलंय तेव्हापासनं पैसे स्कॅम्स करत आले.
म्युझिकल सांगत जा. आणि पे काम कर सकते हो? काय सनी?
एजे, आणि आता तर यांनी हद्दच पार केली. त्या दिवशी पार्टीमध्ये आपल्या हॉटेलमधल्या सगळ्या पदार्थांमध्ये यांनी सांगितलं पॉइझनस एलिमेंट ऍड करायला. आणि आज त्यांच्यामुळे हजारो लोक हॉस्पिटलाइज्ड आहेत.
ए, वेट वेट, त्या दिवशी
तर हद्दच झाली. किशोर सरांनीच पार्टीमधल्या सगळ्या पदार्थांमध्ये पॉइझनस एलिमेंट्स ऍड करायला सांगितले होते. एजे, आज यांच्यामुळे हजारो लोक हॉस्पिटलाइज्ड आहेत, मृत्यूशी लढा देत आहेत. आणि हे सगळं ह्यांचा जो माणूस होता ना मॅक, त्यानेच आम्हाला सांगितलंय. मी खरंच सांगते, किशोर सरांनीच सगळं केलंय.
हो, केलंय मी. मीच केलंय सगळं. कारण ही सगळी प्रॉपर्टी, हे घर आणि रेस्टॉरंट माझ्या वडिलांचं आहे. सगळ्यावर माझा हक्क आहे. पण हे सगळे या माणसाने हडप केले.
काय?
मला हे सगळं सहन झालं नाही म्हणून मी हे सगळं केलं. आणि एवढंच नाही, आपल्या आई वडिलांचा ऍक्सिडेंट देखील याच माणसांनी घडवून आणलाय. मी सगळं ऐकलं होतं त्या रात्री. ऐनवेळी बाबांच्या बरोबर जाणं यांनी कॅन्सल केलं म्हणून आईला जावं लागलं. ड्रायव्हर बरोबर असताना देखील गाडी बाबांनी चालवली. का? कारण सगळं ह्याने ठरवलं होतं. आणि म्हणूनच ऍक्सिडेंटची केस दाबली यांनी.
सर इकडे येण्यापासून करूया.